Nashik मध्ये आयकर विभागानं मोठी कारवाई केली. अनेक बडे व्यापारी आयकर विभागाच्या रडारवर आहेत. 150 अधिकाऱ्यांची मोठी फौज Nashik मध्ये दाखल झाली आहे आणि पहाटेपासूनच कारवाई सुरू आहे. Zee 24 तासवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. या ठिकाणी Nashik मध्ये छापेमारी सुरू आहे. आयकर विभागाकडून पहाटेच 150 अधिकारी Nashik मध्ये दाखल झाले आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, Nashik मध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. आयकर विभागाचे 150 अधिकारी Nashik मध्ये दाखल झालेत आणि छापेमारी सुरू आहे.
खरं आहे, पहाटेपासून ही या कारवाईला सुरुवात झाली आहे. पूर्णपणे गोपनीय अशी ही कारवाई आहे. आपण बघू शकतो सिटी सेंटर मॉलच्या परिसरामध्ये असलेल्या या कारवाईमध्ये मध्यरात्रीपासून हा सर्व छापा सुरू आहे. एका बांधकाम व्यावसायिकाच्या बंगल्यामध्ये ही कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर Nashik शहरातल्या अनेक बांधकाम व्यावसायिकांवर सुद्धा छापासत्र सुरू आहे. जवळजवळ 70 वाहनांमधून 150 अधिकारी हे Nashik शहरामध्ये पहाटे उपस्थित झालेत आणि या सर्व अधिकाऱ्यांनी एकाच वेळेस ही सर्व छापेमारी सुरू केलेली आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस हे सर्व अधिकारी Nashik मध्ये आले मुंबईवरून, त्यावेळेस त्यांनी कुणालाही समजू न देण्यासाठी इथून औरंगाबाद गेलेत आणि औरंगाबादहून पुन्हा जालना सांगून पुन्हा Nashik ला आलेत आणि एकूणच ही कारवाई अगदी गोपनीयरित्या पहाटे पहाटे सुरू झालेली आहे.
हां हां
एकूणच मोठ्या प्रमाणात आयकर बुडवण्यात आल्याचं समोर येत आहे आणि त्यामुळे मुंबईच्या मोठ्या अधिकाऱ्यांची ही सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झाली आहे.
ठीक ठीक ठीक. योगेश, अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.